लोकसभेची निवडणूक आली आणि या निवडणुकीच्या निमित्तानं सर्व देशामध्ये निर्णय घेण्याच्यासाठी ठिकठिकाणी सभा होत आहेत. ती एक संधी असते. निवडणुकीच्या सभा ह्या निवड टीका टिप्पणीसाठी नसतात. उद्या देश कसा चालवायचा, देशाच्या विविध घटकांचे प्रश्न कसे सोडवायचे, सामान्य माणसाच्या अडचणी कमी कशा करायच्या आणि जगातला एक बलवान देश कसा होईल त्या संबंधीची आमची नीती काय आहे ही सांगण्याची संधी या निवडणुकीच्या सभामधून येते. गेले दहा वर्ष या देशामध्ये भाजपच्या हातात सत्ता आहे आणि नेतृत्व करतायत मोदी साहेब. आज मोदींच्या हातामध्ये देशाचा कारभार आहे. त्यांनी अनेक आश्वासनं दिली होती. त्यांनी आश्वासनं दिली की मी महागाई कमी करणार. त्याची सुरुवात पन्नास दिवसाच्या आत प्रधानमंत्रीची शपथ घेतल्यानंतर महागाईच्या संकटातून लोकांना आम्ही बाजूला करणार, हे पहिलं आश्वासन होतं. आपण शेती करणारे लोक आहोत. एकेकाळी वाहनं कमी होती, आता वाहनांची संख्या वाढली. मोटरसायकल असो, चारचाकी असो, अन्य वाहनं असो, त्याची महत्त्वाची गरज काय आहे? तर गरज पेट्रोलची आहे. दोन हजार चौदाला मोदी प्रधानमंत्री झाले त्यावेळी त्यांनी आश्वासन दिलं होतं की पन्नास दिवसाच्या आत पेट्रोलची किंमत मी खाली आणणार, पन्नास टक्क्यांनी खाली आणणार. काय किंमत होती? दोन हजार चौदाला पेट्रोलची लिटरची किंमत एकाहत्तर रुपये होती.
मोदींचा शब्द की पन्नास दिवसात खाली आणतो. लोकांना वाटलं एकाहत्तरची किंमत पन्नास साठ उतरली. आज तीन हजार सहाशे पन्नास दिवस मोदींनी आश्वासन दिलेलं झालं. काय किंमत आहे आज? आजची किंमत एकशे सहा रुपये आहे. म्हणजे पन्नास दिवसाची किंमत खाली आणली एकाहत्तरची आणि ती नेली एकशे सहा. सगळं अर्थव्यवस्था संकटात गेली. घरामध्ये स्वयंपाक करायला गॅस लागतो आणि गॅसचं सिलेंडर आम्ही स्वस्तात देऊ हा शब्द दोन हजार चौदाला मोदींनी दिला. त्यावेळेला गॅस सिलेंडरची किंमत चारशे दहा रुपये होती आणि आज ती अकराशे साठ आहे. म्हणजे चारशे दहाची कमी केलेली किंमत अकराशे साठ. कसा विश्वास ठेवायचा या लोकांच्यावर? ज्याचा उल्लेख आता धैर्यशीलने केला आपल्या भारतामध्ये बेकारीचा. तरुण मुलांना बाकी काही नको, त्यांना काम करायचा अधिकार द्या, प्रपंच चालवायची ताकद द्या. आणि म्हणून बेकारीचा प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा होता. दोन हजार चौदाला मोदी साहेबांनी सांगितलं की दहा वर्षाच्या आत आम्ही या देशाची बेकारी ही घालू आणि हाताला काम दिलं. जगामध्ये एक संघटना आहे, सगळ्या देशांनी काढलेली, तिचे इंग्रजीत नाव आहे International Labour Organisation, I L O. आणि हे I L O जगातल्या सगळ्या देशामध्ये बेकारीचा अभ्यास करतात. नुकताच त्यांचा अभ्यास झाला भारताचा आणि त्यांनी निष्कर्ष असा काढला की या देशामध्ये शंभर मुलं तरुण घेतले त्याचे सत्याऐंशी तरुण नोकरी विना आहेत. आज त्यांना नोकरी मिळत नाही. कशी बेकारी घालवली, कसं आश्वासन झालं? याचा अर्थ एकच आहे की मोदी साहेबांनी दिलेले शब्द पाळले नाही. आणि तेच मोदी आज ठिकठिकाणी जाऊन सांगतात, काँग्रेस पक्षाला शिव्या देतात, उद्धव ठाकरेंच्या पक्षाला शिव्या देतात, आम्हा लोकांना शिव्या देतात. ठीक आहे, तुम्ही शिव्या द्या, पण दहा वर्षात तुम्ही केलं काय? नोटाबंदी नोटाबंदी केली आठवतं तुम्हाला? नोटाबंदी ज्यावेळी त्यांनी केली त्यावेळेला बँकेच्या दारात हजारो लोक ठिकठिकाणी दोन दोन तीन तीन दिवस राहिले.
आणि त्याच्यामध्ये एकट्या महाराष्ट्रामध्ये सातशे लोक मृत्युमुखी पडले. हे चित्र आपण महाराष्ट्रात पाहिलं. याचा अर्थ एकच आहे की महागाई असो, अन्य प्रश्न असो, या संबंधीचे दिलेली आश्वासनं पाळली नाही. त्याच्यामध्ये मी अनेक प्रधानमंत्री पाहिले. मी इंदिरा गांधींना पाहिलं, राजीव गांधी ज्यावेळेला प्रधानमंत्री होते त्यावेळेला मी लोकसभेत होतो. नंतरच्या काळामध्ये नरसिंहराव झाले, देवेगौडा झाले, गुजराल साहेब झाले, मनमोहन सिंग साहेब झाले, अनेक प्रधानमंत्री झाले. पण या सगळ्यांनी देशाचा विचार केला. हा पहिला प्रधानमंत्री आहे तो देशाचा विचार करत नाही, लोकांच्यामध्ये संघर्ष कसा वाढेल याची काळजी ते घेतात. गेले दोन दिवस त्यांनी भाषणं केली आणि भाषणं करून अल्पसंख्याकांच्यावर टीका केली. हा देश हिंदूंचा जसा आहे तसा मुस्लिमांचा आहे, हा देश मुस्लिमांचा जसा आहे तसा ख्रिश्चन लोकांचा आहे, हा देश ख्रिश्चन लोकांचा जसा आहे शीख लोकांचा सुद्धा आहे. या सगळ्यांना घेऊन हा शक्तिशाली देश बनण्याचं स्वप्न आपल्या सगळ्यांचं होतं. आणि कुणी प्रधानमंत्री असेल तर त्यांची जबाबदारी ही आहे की या सगळ्यांना एकत्र ठेवायचं, त्यांचं दुःख असेल ते दूर करायचं आणि त्यासाठी सत्तेचा वापर करायचा आज त्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. अनेक अशा गोष्टी करण्यासारख्या आहेत आणि त्या गोष्टी करायच्या असतील तर चांगला कर्तव्य लोकसभेचा सभासद असला पाहिजे आणि त्यासाठीच धैर्यशीलची उमेदवारी आम्ही आपल्या सगळ्यांच्या समोर दिलेली आहे. एक तरुण कार्यकर्ता, लोकांच्या प्रश्नांची जाण असलेला, ज्यांच्या घरामध्ये जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विकासाचा एक इतिहास आहे, अशा कुटुंबाचा हा तरुण तुम्हा सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी देशाच्या लोकसभेमध्ये जाऊ इच्छितो. त्याची खूण ही तुम्हा सगळ्यांना ठाऊक आहे. तुतारी वाजवणारा माणूस, ही तुतारी वाजवणारा माणूस तिथं वचन दाबा आणि मोठ्या मताने त्यांना विजयी करा हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.